आमच्या पस्तीस चाळीस वर्षे जी सेवा आम्ही बजावलेली आहे पोलीस खात्यामध्ये, त्याचा नक्कीच आम्हाला अनुभव आहे. हा बंदोबस्त आम्ही विनामूल्य सेवा देत आहोत. नमस्कार, मी भुसावळ निवृत्त कर्मचारी संघटनेचा सचिव, भुसावळ विभागाचा एस I Farooq Shaikh बोलतो आहे. आपल्याला माहीतच आहे का विधानसभा निवडणुका सुरू आहे आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून आपल्या जळगाव जिल्ह्याचे पोलीस प्रमुख आदरणीय रेड्डी साहेबांनी आम्हाला पत्राद्वारे पत्राद्वारे कळविलं होतं की आम्हाला आपल्या आपल्या आपली गरज भासणार आहे. त्या विनंतीला मान देऊन जिल्ह्याचे आपले कलेक्टर साहेब आणि जळगाव जिल्ह्याचे एस पी आदरणीय रेड्डी साहेब यांच्या विनंतीला मान देऊन आमची जळगाव जिल्ह्याची जे शांतिदूत निवृत्त कर्मचाऱ्यांची संघटना आहे त्यांच्यामार्फत आम्ही एकूण एकशे पंधरा कर्मचारी, अधिकारी आणि कर्मचारी बंदोबस्तासाठी नेमलेले आहेत. त्या भागामध्ये जळगावमध्ये एकूण अडुसष्ट कर्मचारी अधिकारी, चाळीसगाव विभागात आठ आणि भुसावळ विभागात चाळीस असे एकशे पंधरा लोक अधिकारी आणि कर्मचारी नेमण्यात आलेले आहे. तर सदरचा तो बंदोबस्त आहे आपल्या सध्याच्या कर्मचाऱ्यांसोबत आम्ही बूथच्या बाहेर शंभर मीटरमध्ये आम्ही हा बंदोबस्त करीत आहेत आणि हा बंदोबस्त आम्ही विनामूल्य सेवा देत आहोत.
क्या बात आहे.
हां,
ओके, किती महत्वपूर्ण ठरतोय हा बंदोबस्त त्यांच्यासाठी, किती महत्वपूर्ण ठरतोय की आज अनुभव तुमच्याकडे भरपूर आहे भुसावळचा
बरोबर आहे, आपण बोललं ते महत्त्वाचं आहे. आणि आयुष्यामध्ये आमच्या पस्तीस चाळीस वर्षे जी सेवा आम्ही बजावलेली आहे पोलीस खात्यामध्ये त्याचा नक्कीच आम्हाला अनुभव आहे. त्या अनुभवाचा फायदा आदरणीय एस पी साहेब झाले, आपले भुसावळ विभागाचे पिंगळे साहेब आहे, पोलीस निरीक्षक राहुल वाघ साहेब यांनी तो फायदा आमचा आमच्या विचारांचा, आमच्या अनुभवाचा त्यांनी घेतलेला आहे
आणि शांततेत पार पडत आहे.
आणि काही प्रॉब्लेम नाही. भुसावळ शांततेत ते मतदान सुरू आहे, कोणता अनुचित प्रकार नाही आहे.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक पंचवीस व सव्वीस नोव्हेंबर रोजी All India S C S T Railway Employees Association तर्फे दोन दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व S C S T association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य railway zone All India S C S T Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.